नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेने अल्पावधीतच यश संपादन केलं असून आता ही मालिका लोकप्रिय मालिका ठरली आहे. ठरलं तर मग या मालिकेत काही दिवसांपासून अनेक नवे ट्विस्ट दाखवण्यात आले होते. प्रियाने सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सुभेदार कुटुंबासमोर आणल्यामुळे अर्जुन सायलीमध्ये दुरावा निर्माण झाला. मधुभाऊ सायलीला घरी घेऊन गेले, पण अर्जुनने मात्र सायलीवरच्या प्रेमावर विश्वास ठेवून मधुभाऊची समजूत काढण्यासाठी कंबर कसलीये. या सगळ्यातच सायली अर्जुनबद्दलचं प्रेम त्यांच्यासमोर कधी व्यक्त करणार ह्याची सगळे प्रेक्षक आतुरतेने वाट बघत होते. अशातच आता सायलीने अखेर अर्जुनवरचं प्रेमाची कबुली दिली आहे. एकीकडे सायली अर्जुनमध्ये प्रेमाचे वारे वाहत आहेत, तर दुसरीकडे पूर्णा आजी प्रिया आणि अर्जुनचे लग्न लावायला निघाली आहे. ठरलं तर मग मालिकेच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या प्रोमोमध्ये अर्जुन सायलीला सांगतोय की तुम्ही तुमच्या घरी परत येणार सगळ्यांचं प्रेम जिंकून, असं म्हणत अर्जुन सायलीच्या हातावर किस करतो. अर्जुनने किस करताच सायली हुरळून जाते. तर रात्री जेवताना प्रताप अर्जुनला सांगतात की आम्हाला तुझ्याबद्दल थोडं बोलायचं आहे. पूर्णा आजी अर्जुनला सांगते, गेले काही दिवस आपल्या घरात जे काही घडतंय ते आता आपण मागे टाकायला हवं, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हे ठरवलंय आणि एक निर्णय घेतलाय की तुझं आणि तन्वीचं लग्न करायचं. पूर्णा आजीचं हे बोलणं ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. या दरम्यान ठरलं तर मग मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला असून आता मालिकेत कोणता नवा ट्विस्ट येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी खूप चांगला एपिसोड, वरात घेऊन जाणार, लवकर लग्न पाहायचं आहे आम्हाला सायली अर्जुनचं, अशा कमेंट्स केल्या आहेत. अर्जुन कसं तन्वीसोबत लग्न मोडेल आणि सुभेदारांच्या मनात सायलीबद्दल प्रेम निर्माण करेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्याला ठरलं तर मग मालिकेचा हा नवीन व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.